आज आमच्या घरी स्पेशल बेत आहे पापलेट फ्राय आणि पापलेटचं कालवण. सो या साईडला बघताय ना, इकडे बघा, या साईडला बघा, इकडे आणि तिकडे बघा, एक नंबर कलर बघा आणि ग्रेव्ही पण मस्तपैकी. आणि आमच्या किचनमध्ये असा खमंग दरवळ सुटला आहे. आईच्या आजच्या साध्या सोप्या रेसिपी आहेत गावाकडचे कोकणातल्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या घरी स्पेशल बेत बनतोय. गावाकडे आलो ना की आई वेगवेगळ्या प्रकारची मच्छी त्याच्या रेसिपीज बनवत असते आणि ते तुम्हाला मी दाखवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला बघायला मिळणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे पापलेटचं कालवण आणि फ्राय. सो मी आजच गेलेलो हरणे फिश मार्केटला, जिकडे ऑक्शन असतं, तर तिकडून काही पापलेट आणि बांगडे आणि राजाराणी असे काही मच्छी आणलेली. तर त्यातली पापलेटचं कालवण आणि पापलेट फ्राय करणार आहोत. तर आई तुम्हाला दाखवणार आहे ही मच्छी कशी साफ करतात, त्यानंतर कशी घालतात, संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. आज आमच्या घरी मळणी पण होती, सो ती कामं पण झालेली, त्याच्यामुळे संध्याकाळी काहीतरी नॉनव्हेज बनतं. आणि ही मच्छी आपल्याला दिलेली आपले सबस्क्रायबर अनिकेत दादाने, सो त्यांना thank you so much. या बाजूला बघताय ताजे फ्रेश असे हे पापलेट आहेत आणि 5 पापलेट आहेत. आणि मनी मी आपण साईडला आलेले म्याव म्याव करायला. आणि या बाजूला बघताय आई स्वतः ही कापून घेतेस ना,
आता कापून घ्यायचं ते.
स्वतः रात्रीचा बेत आहे आमच्या घरचा. आता ही कशी कापते आहे ते बघूया. खाली कोयती घेतले, त्याच्या खाली लाकडाची फळी आहे. सो सगळ्यात पहिला वरचे पर काढताय. याच्यामध्ये जास्त कचरा घाण अशी नसते तेवढी, पण ती साफ करते कशी आहे बघा, ती काढायची पूर्ण.
अशा फळाचे.
आणि ह्या डोक्यामध्ये इकडे डोक्या साईडला पण त्याला मांस असतं. आणि ही मच्छी महागासाठी आहे कारण तिची टेस्ट पण युनिक आहे आणि मांसल असते ती पूर्ण. तर कालवणासाठी आई 3 करायचे आणि आपल्याला 2 फ्राय कराय काढूया. या साईजचे कालवणासाठी फ्राय कराय करते आई. 2 मोठेवाले ते ठेव फ्राय करायला, हे आणि हे ठेव. सगळ्यांच्या आवडीची मच्छी असेल ही पापलेट, त्यातली <laughs> माझी पण आवडीची आणि एक नंबर. आणि ह्याला आहे ना चंदेरी चंदेरी इकडे बघा दिसते ना तुम्हाला.
सो हरणेवरून आणलेला आहे आणि हे मच्छी आहेत ना, आपल्याला आपले व्हिडिओ बघत असतात आणि दादा त्यांनी दिले.
हो.
ते म्हटलं घेऊन जा <laughs> आणि आईला सांगा बनवायला.
हां.
त्यांच्यामुळे हे आम्हाला आजचा तो भेट बनतोय. आता या बाजूला बघताय ना, इकडे हे फ्राय करणारे पापलेट आहे, त्याचं आम्ही आता कटिंग करतोय. सो याच्यातली घाण कचरा काढून आहे ना, पूर्ण असंच अक्काच ठेवणार आहोत आम्ही. आणि शेपटीकडचा भाग असतो तो कापून अक्काच ठेवणार, याच्यावरती चिऱ्या मारायच्या तशा उभ्या. आणि ह्या दोघांना आम्हाला एक एक फ्राय असं होईल, अशा चिऱ्या मारायच्या असं. याच्यामध्ये मसाला पण चांगला जाईल. आणि ही आई साध्या पद्धतीने करणार आहे. तर आता इकडे सगळी कटिंग करून घेते ना, तर मस्त स्वच्छ करून नंतर आपल्याला हे घालायचं आहे. तर हा व्हिडिओ <laughs> पूर्ण कंप्लीट बघा तुम्ही. तिचा काय संपायचा नाही, तिला काय मच्छी चांगली स्वच्छ धुवायची, आई म्हणते चांगली धुवायची एकदम. सो आता इकडे बघताय ह्या नारळीच्या कवडी आहेत. एक नारळ फोडलेला आहे ओल्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये. हे पापलेटचं कालवण एक नंबर लागतं. सो आता हे याच्यातलं खोबरा किती किती आहे ते बघू अंदाजाने, पण हे खास करून सुरमई असेल, पापलेट असेल, अशा काही मच्छी आहेत, fish आहेत, तर त्यांना वाटणच लागतं आणि ते पण ओल्या खोबऱ्याचं. तर याच्यामध्ये घालायचं आहे. सो आता हे पटापट करून घेऊया. आता इकडे खवणीने खवून घेते, पूर्ण क्लिअर झालेलं आहे. सो आता या साईडला आईला विचारूया की आई आता हे खोबरा किसलेला आहेस, याच्यामध्ये तू अजून काय वाटण्यासाठी घेणार आहेस?
ह्याच्यात आता काही लसूण घ्यायचे आपण आतमध्ये आणि ह्या म्हणजे मिक्सरमध्ये बनवून बारीक ज्यूस करून घ्यायचं, म्हणजे घट्टपणा येणार.
ओके, ज्यूस करून घ्यायचा पूर्ण असं, म्हणजे वाटण करून घ्यायचं आहे. वाटण झालेलं आहे तयार, बघताय पूर्ण दुधासारखं असं घट्ट असा हा ज्यूस पण निघेल यातून. आणि या बाजूला बघताय ना, हा आमचा घरगुती बनवलेला आम्ही याच वेळेस फर्स्ट टाइम ट्राय केला आहे तो कांदा लसूण मसाला, हा पण वापरणार होतो आम्ही. आणि इकडे कापून ठेवलेली स्वच्छ धुवून
तू तिकडंच कर.
ती पापलेटा. इकडे आई घालायची सुरुवात करते कालवण. तर कढई तापत ठेवलेली आहे, तेल तापलं आहे ना,
टाकलं.
तर सगळ्यात पहिलं काय कांदा.
मिक्स करायचं पण.
आता इकडे हा कांदा लसूण मसाला घातलेला आहे याच्यामध्ये. चांगला कांदा लालसर झाला ना थोडासा, तर त्याच्यामध्ये तो घातला आहे फोडणीला. आणि नंतर वरून हा घरगुती मसाला स्पेशल जो आमचा घरचा साठवणीचा मसाला असतो तो 2 चमचेच घातला, कारण कांदा लसूण मसाला तिखट असतो नाही, थोडा स्पायसी असतो, पण त्याच्यामध्ये एक धने बडीशेप सगळं असतं, कांदा लसूण नाही असतं.
हम्म.
आता इकडे हळद. सो हळदसुद्धा आमच्या घरगुती मसाल्यात असते, परंतु जेवण करताना आई खास करून ते वापरतेच वापरते. सो त्याचं प्रमाण थोडंसं घ्यायचं. आता इकडे बघताय हा आहे ओला खोबऱ्याचं वाटण आणि लसूण त्याच्यामध्ये वापरलेले, त्याची वघारणी त्याची फोडणी दिलेली आहे. आणि आईच्या आजच्या रेसिपी गावाकडच्या साध्या सोप्या मस्त कळ येतोय चांगला. हे पहिलं चांगलं कळून द्यायचं, बरं हलवून घेतो व्यवस्थित. त्या बाजूला बघताय इकडे आहे ती कोकम. कोकम पाहिजेच, आंब्याची उसरी किंवा आंब्याचा आमसूल किंवा असे कोकम पाहिजेच पाहिजे. सो ते आम्ही आता याच्यामध्ये घालतोय. आंबटपणा पाहिजेच नाही, मस्त लागतं.
आंबटपणा आला की मस्त मस्त.
पाठीमागे बघताय ना, आता हा किचनमध्ये आम्ही इकडे हे कालवण घालतोय. तर आत्ता सध्या आहे ना दिवाळी संपली की खाजनामध्ये खाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मासे आणण्यासाठी फ्री वेळ असेल, कारण आत्ता आहे ना शेतीच्या कामात सगळेजण बिझी आहेत. तिकडे पाठीमागे कळ येतोय. आता आई पुढे काय करते ते पण बघूया आपण. कळ मस्तपैकी बऱ्यापैकी चांगला आलेला आहे आणि याच्यामध्ये आता बघताय गॅस स्लो करू काय.
हम्म.
इकडे पापलेट घातलेले आहेत.
वा, पाणी आता बस झालं आहे, जास्त नको ना. तर थोडासा गॅस स्लो ठेवायचा, एकदम फास्ट गॅसवरती कधी मच्छी नाही शिजवायची. आता इकडे बघते ना, आई म्हणते काय थोडासा अजून आपल्याला मसाला ॲड करावा लागेल, कारण खोबरा वापरला आहे ना, तो हा घरगुती मसाला अजून तिने ॲड केला एक दीड चमचा, एक चमचा.
एक चमचा.
तर हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खोबऱ्यामुळे थोडासा तिखटपणा कमी होतो, पण थोडासा स्पायसी पण पाहिजे. आता बरोबर मीठ घालून घ्यायचं, कारण काय आहे मच्छी शिजायला तशी हलकीच असते ना, ती लगेच शिजते पण नाही.
हे लगेच शिजेल.
हां, बाकी असं काय वातड असेल ना, म्हणजे शिजत नसतं, तर त्यांना ते उशिरा घालावं लागतं भाजीपाल्यामध्ये वगैरे.
उशिरा आलाय. हे काय
मच्छीत काय लगेच घालतात. वरती झाकण मारलं आहे, 5 मिनिटानंतर आपण चेक करू कशा प्रकारे शिजतंय ते. तोपर्यंत आई पापलेट फ्राय करायची तयारी करणार आहे. त्यासाठी काय काय घेते ते पण बघूया आता. इकडे बघताय आता हे पापलेट स्वच्छ साफ केलेले आणि या बाजूला आईने मसाला तयार करण्यासाठी काय घेतलं आहे, आमचा घरगुती मसाला जो साठवणीचा, आणि त्यानंतर थोडीशी हळद घातली 1 चमचा आणि मीठ घेतले सगळीपुरतं. तर आता हे कालवून घ्यायचं ना.
काढून घ्यायचा, मिक्स करायचा.
या बाजूला बघताय ना, आता पापलेटला पूर्ण आपला हा मसाला लावून घेते आई. आपल्या एका साईडला इकडे कालवण शिजतंय ना पापलेटचं, ते एका साईडला एक पटापट काम होत आहे. इकडे वरती तांदळाचं पीठ वरून घालते. रवा किंवा तांदळाचं पीठ आपण जेव्हा मसाला वगैरे सगळे करतो तेव्हा आपण करू शकतो. आई ॲक्च्युली कधी कधी आहे ना हे लावत पण नाही, कधी कधी नॉर्मलच ठेवते. कालवण झालेलं आहे तयार आणि इकडे पापलेटाची पण तयारी झालेली आहे मस्त. या चिऱ्यांमध्ये मस्तपैकी मसाला केलेला आहे आणि आता फक्त फ्राय करायचं राहिलं आहे. कालवण बघा किती मस्त दिसतंय ना. झालं नाही, पूर्ण रेडी झालं आहे.
झालं आता.
चांगला फ्राय झाला पाहिजे तो ऑमलेट. परतून घेतलाय ऑमलेट. आई शिजलं कसं समजणार आपल्याला?
काय?
शिजलं कसं समजणार? लाल झालं की शिजलं?
हम्म.
चांगला शिजला असा करपट थोडा झाला ना, असा कलर लालसर आला कलर, शिजला. शिजला ना एका साईडने काढून घ्या.
शिजला. हम्म.
स्वतः याच्यामध्ये काढून घेतोय. गरमागरम आजच्या रात्रीच्या जेवणाचा बेत दुसरा आहे, तो पण आता ॲड केला आहे, तो पण लगेच आता फ्राय होईल. आज आमच्या घरी स्पेशल बेत आहे पापलेट फ्राय आणि पापलेटचं कालवण. सो या साईडला बघताय ना, इकडे बघा, या साईडला बघा, इकडे आणि तिकडे बघा, एक नंबर कलर बघा आणि ग्रेव्ही पण मस्तपैकी. आणि आमच्या किचनमध्ये असा खमंग दरवळ सुटलाय. आईच्या आजच्या साध्या सोप्या रेसिपी आहेत, गावाकडचे कोकणातलं साधं सोपं सिंपल जेवण आणि फ्राय होत आहे. गावी आलो ना की आई अशा वेगवेगळ्या प्रकारची मच्छी, ताजी मच्छी तिच्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने करून देत असते. तर आम्ही आता मी आलो आहे, वर्षा असेल, प्रांजल असेल, भाऊ असेल, जेव्हा जेव्हा मी येतो ना तर तेव्हा आमच्या घरी अशी मच्छी असतेच असते. एरवी असं कधीही तुम्ही याल तर गावाला मच्छी खूपच असते, कारण कोकणातल्या लोकांचं खास मुख्य खाद्य ते म्हणजे भात आणि मच्छी. तर आमच्याकडे तर मच्छी दररोजच असते. आता हे आई झालं नाही, हे बंद करते, बंद केलं आहे गॅस आणि आता हे काढून घेऊया. दुसरा वाला मी काढतो, पहिला आईने काढलाय. मस्त. आज आमच्या आहे ना भाताची मळणी होती, म्हणजे जेवढी काही भात होता ना शिल्लक यावर्षीचा तो पूर्ण झाला. सो आता थोडं जेवण लेटच होणार आहे, पण ठीक आहे. तुम्हाला आमच्या घरी जेवण कसं बनतं ते दाखवलं आहे. आणि हे आमचं किचनचा कट्टा छोटासा, तिथे आई अशी साध्या साध्या रेसिपीज करत असते, जेवण करत असते तिच्या हातचं. आता हे ठेवून देऊया. किती मस्त वाटतंय ना, भारी वाटतंय, कसला बेत आहे. त्या साईडला बघताय
हम्म.
सो तुम्ही सुद्धा आमच्या गावी कधी याल ना, पण त्यांना पण द्यायचं असं कधी नक्की आमच्या गावी तुम्ही याल ना कधी तर तुम्हाला असा बेत नक्की करून देऊ.
द्यायचा त्यांना पण.
गावचं हे जेवण हे बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. गावी असलं ना की मजा, आणि मुंबईला गेलो ना की पण मजा असते, पण ठीक आहे, म्हणजे गावच्या ह्या जेवणाची आठवण येते आम्हाला, कारण ते सगळं मिस करतो आम्ही. कोकणात गावी आलो की धमालच धमाल असते. इकडं ताटा वाढायची सुरुवात तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस दाखवत असतो. मच्छीची किंवा कुठली पण रेसिपी झाली की जेवायला बसायच्या अगोदरचा हा सीन तुम्हाला फिक्स आहे, कारण काय हे तुम्हाला तो फील पण आला पाहिजे ना जेवतानाचा, त्याचा बनवल्यानंतरचा. तर ते <laughs> तुम्ही जेवायला या, व्हर्च्युअली नाही खरोखर या गावाला आलो की
<laughs> जेवायला या,
या या. <laughs>
जेवायला या.
आत्ता आई जेवायला वाढते आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला पापलेट फ्राय. सो आता हे खाण्याचा मोह आवरत नाही, कधी एकदा जेवायला बसतो असं झालंय आणि आता फायनली ती वेळ आली. आता इकडे आई कालवण वाढते, मनी मिळवलं एक तुकडी आणि भात सोबत रस्सा, त्याची झाली आजची तिची <laughs> मेजवानी.
जेवणाचं झाली मेजवानी.
सगळ्यात पहिला मी सगळ्यात पहिला टेस्ट करणार आहे ते म्हणजे पापलेटचं कालवण, कारण माझ्या आवडीचं पापलेटचं कालवण स्पायसी पण झालं आहे, चविष्ट पण झालं आहे, एक नंबर.
या जेवायला या.
आता पापलेट खाऊया. मला दिसते की नाही पापलेट?
काय
स्वतः पापलेट, वाव, ऑसम. आणि मस्त झालं आहे, खूप छान झालं आहे.
मस्त आहे ना? मीठ मीठ बिन मीठ बस.
मीठ वगैरे परफेक्ट शिजलं आहे पण छान आणि मस्त. आईने चांगलं एकदम खरपूस चांगलं भाजलं, शिजवलं आहे. कालवणामधलं पण हे पापलेट आहे ना, पापलेट आहे ते मस्तपैकी शिजलेलं असणार.
मस्त झालं.
त्याच्यामध्ये आईने जे खोबऱ्याचं वाटण घातलं आहे ना त्याच्यामुळे तर आणखीन भारी लागत आहे.
लय भारी.
अल्टिमेट. आई एकदम साध्या सोप्या रेसिपी करते, पण ते लई छान होतात आई. काय रहस्य काय आहे? हातात रहस्य आहे, हात पण असतो काय कांचं नाही.
<laughs> हात गुण असतं काय काय.
आणि पाण्याची पण चव बदलते नाही.
हम्म.
आपण गावी जे बनवतो जेवण त्याचं पण चव असतं.
पाण्यात, मुंबईच्या पाण्यात ह्यात पण गावच्या पाण्यात फरक असतं ना. मग ते पाणी पण
बरोबर.
हे होतं फरक.
तुला पापलेट घे.
हा ना, घेता मी.
सो हा आईला पापलेट इकडे. आता मी दोघांना एक एक घेतलंय.
आपला मुंबईलाच संगी.
आम्ही त्यांना मिस करतोय खूप, नाही आठवण आहे त्यांची.
<laughs>
आता असं तर जाम धमाल आली असते नाही.
हम्म. लय भारी झालंय.
मस्त ना,
लय भारी.
मस्त.
म्हणजे ह्याच्यात.
त्यामध्ये थोडा आंबटपणा पण आहे.
हम्म.
मस्त वाटतं काय पण म्हणा. आता मी निवांत जेवण घेतो. तुम्ही अशी रेसिपी आईसारखी घरी नक्की ट्राय करून बघा. आणि आपला मसाला तुम्ही घेतला असेल तर त्यामध्ये नक्की कराच करा. सो आता हा व्हिडिओकडे एंड करतोय. तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये काय दाखवला, आम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवलेला बेत. आज घरी मळणी होती ना, <clears throat> तर आम्ही आज जरा दमलो आहे <laughs> नाही, कसला झालं आहे.
जोड
तर जेवूया जरा निवांत, कारण दिवसभरात संध्याकाळचं तर होतच होतं, काहीतरी स्पेशल पाहिजेच. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, चॅनलमध्ये तुम्ही नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटू पुन्हा कुठेतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय का.
बाय.